आपले शरीर निरोगी आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याकरिता आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. कारण योग्य तो आहार, वेळेवर झोप, सकाळी लवकर उठणे हे आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे. या लेखामध्ये आपले आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी हेल्थ टिप्स दिल्या आहेत. याचा वापर आपण रोजच्या जीवनामध्ये केल्यास आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहण्यास मदत होते. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. स्वस्थ राहण्यासाठी सकाळी लवकर उठून दात न घासता कोमट पाणी दोन ते तीन ग्लास घ्या. यामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि पोट साफ होण्यास मदत होते. रोज कमीत कमी वीस मिनिट योगा करा. रोज सकाळी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट योगा आणि व्यायाम करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही निरोगी आणि फिट राहाल. योगामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुम्ही फ्रेश राहाल. सकाळी कोवळ्या उन्हात उभे राहा. सकाळच्या वेळी सूर्यप्रकाशाचे सेकक करा. सूर्यप्रकाशामुळे व्हिटॅमिन डी मिळते, जे शरीराची त्वचा आणि डोळ्यांसाठी व आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे. सकाळचा नाश्ता. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी सकाळी प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटयुक्त नाश्ता करा. सकाळी नाश्ता केल्यामुळे तुम्ही दिवसभर उत्साही राहता आणि हे आरोग्यासाठी चांगले लक्षण आहे. जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. जेवल्यानंतर लगेच पाणी पिले नाही पाहिजे. लगेच पाणी पिल्यानंतर जेवण व्यवस्थित पचत नाही. दोन टाइम जेवणामधील अंतर. दोन टाइम जेवणामध्ये जास्त अंतर ठेवल्याने तुम्हाला पित्त, असिडिटी, वजन वाढणे यांचा त्रास जाणवू लागतो. जेवणाचे वेळ फिक्स करा. जेवण करण्याच्या अगोदर जेवण करण्याच्या अगोदर, आंघोळ करण्याच्या अगोदर आणि झोपण्याच्या अगोदर बाथरूमला जाण्याची गरजेचे आहे. जेवण करण्याच्या अगोदर बाथरूमला गेल्याने मूळव्याध आणि साखरेचा धोका कमी होतो. आंघोळ करण्याच्या अगोदर बाथरूमला गेल्याने बॉडी नॉर्मल होती आणि झोपण्याच्या अगोदर लघवी केल्याने झोप चांगली लागते. जेवणाच्या वेळी फळे खायचे टाळा. जेवणाच्या वेळी फळे खायचे टाळा, यामुळे तुमची साखर वाढण्याचे शक्यता जास्त असते. तेलाचा वापर. जास्त तेल आणि जड अन्न खाऊ नका. भाज्या जास्त वेळ शिजवू नका, त्यामुळे भाज्यांमधील पौष्टिक घटकांचा नाश होतो. प्रोटीनयुक्त जेवण घ्या. जेवणामध्ये कोशिंबीर, दही, दूध, डाळ, हिरव्या भाज्या, मसूर आणि तृणधान्ये यांचा उपयोग अवश्य करा. आपल्या प्लेटमध्ये विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा समावेश करा. सूर्य नमस्कार. सर्व सीझनमध्ये तंदुरुस्त राहण्यासाठी आणि आरोग्य चांगले ठेवण्यासाठी सूर्य नमस्कार योग करा. जर तुम्हाला जास्त काही करता येत नसेल तर किमान दोन सूर्यनमस्कार करा. तसेच रोज सूर्य नमस्कार केल्याने शारीरिक तसेच मानसिक आरोग्यही चांगले होते. पाचक प्रणाली चांगली राहते आणि शरीराची लवचिकता कायम राहते. तुम्ही फ्रेश राहता. ध्यान आणि प्राणायाम.
कोणत्याही वयात फिट राहण्यासाठी प्राणायाम करणे गरजेचे आहे. मानसिक आरोग्य व आजारांना दूर ठेवण्यासाठी पंधरा मिनिटे ध्यान व प्राणायाम करा. सहज प्राणायामात आपण कपालभाती, अनुलोम विलोम आणि भरामरी करू शकतो. पाणी पिण्याबाबत हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात पाणी कमी पिऊ नये. काही लोक थंडीच्या सीझनमध्ये कमी पाणी पितात किंवा जास्त गरम पाणी पितात, हे हानिकारक आहे. तसेच उन्हाळ्यात जास्त थंड पाणी पिऊ नये. दूध आणि फळांचा उपयोग. सकाळी आणि संध्याकाळच्या नाश्त्यात हंगामी फळं खा. रात्री जेवणानंतर एक ग्लास गरम दूध पिणे आरोग्यासाठी चांगले आहे. झोप चांगली लागते. अन्न चावून खा. आपल्या तोंडाची लाळ अन्न पचनासाठी चांगली असते. आपण जितके जास्त अन्न चावतो तितकेच लाळेचे घटक अन्नामध्ये मिसळतील. जास्त वेळा चावल्यामुळे अन्न लवकर पचते. जमिनीवर बसून जेवण करा. जेव्हा आपण जमिनीवर आरामात बसून जेवण करता तेव्हा शरीराची स्थिती नैसर्गिक असते, ज्यामुळे शरीर आणि पाचनतंत्र मजबूत होते. पाठीचा कणा आणि स्नायू यांना देखील आराम देतात. शरीराची मालिश करा. शरीराची मालिश हा एक जुना नैसर्गिक उपाय आहे जो संपूर्ण शरीरात ऊर्जा आणि ताजेपणा आणतो. साखर आणि मीठ कमी वापरा. साखर आणि मीठ जास्त प्रमाणात खाल्ल्यास बीपी आणि मधुमेह सारख्या आजारांना जन्म मिळतो. म्हणूनच या दोन्ही नियंत्रित प्रमाणात वापरणे हे आरोग्यासाठी चांगले आहे. रात्रीचे जेवण. रात्रीचे जेवण कमी घेतले पाहिजे आणि झोपण्याच्या अगोदर दोन तास जेवण करा. जेवण करताना जास्त पाणी पिऊ नका. जेवण करताना जास्त पाणी पचनासाठी चांगले नसते आणि थोडे गरम पाणी घेतलेले अधिक चांगले असते. संध्याकाळी चालणे. रात्री जेवण केल्यानंतर चालणे हे आरोग्यासाठी चांगले आहे. अन्न पचण्यास मदत होते. आरोग्यासाठी झोप. आपल्याला कमीत कमी सहा तास आणि जास्तीत जास्त आठ तास झोप घेणे गरजेचे आहे. झोपण्याच्या वेळी आपली प्राणशक्ती आपल्या बॉडीला दुरुस्त करते आणि आपल्या शरीराला आराम मिळतो, त्यामुळे आपण फुल चार्ज होतो. आठवड्यातून एकदा उपवास. आपल्या शरीराला डिटॉक्स, शरीर शुद्धीकरण करण्यासाठी आठवड्यातून एकदा उपवास करा. तसेच आपल्या पचनक्रियेला आराम मिळतो. गरज नसताना चिंता करू नका. ताण हा एक वाळवीप्रमाणे असतो जो आपले आरोग्य आतून लपवून ठेवतो. म्हणूनच अनावश्यक जास्त तणाव काढून टाका. तुम्हाला खूप चांगले वाटू लागते. तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या. तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्याने आपल्या लिव्हर आणि विशेषतः आपल्या आरोग्य आणि सामान्यतेसाठी चांगले आहे. पाठ सरळ करून बसा. पाठ सरळ करून बसल्याने आपल्या छातीमधील आणि पोटामधील अवयवांना आराम मिळतो.